राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. काँग्रेसमध्ये मी बेदखल, शशी थरूर यांचं सोनिया गांधींना पत्र. विदर्भ आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आम्ही मिळवणारच, विदर्भवाद्यांचा निर्धार. वीज कंपनीची उच्च दाबाची विद्युत वाहिनी तुटल्यामुळे एकाचा मृत्यू, दोन जण गंभीर जखमी. स्वच्छ सुंदर गावासाठी शौचालय आवश्यक, जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर. देगलूर येथे खांबाचे विद्युत तार तुटले. आता बातमीपत्र विस्ताराने. पक्षात माझ्या कामाची दखल घेतली जात नसल्याने मी निराश आहे, असा नाराजीचा सूर काँग्रेस नेते शशी थरूर यांनी आवळला आहे. थरूर यांनी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांना पत्र लिहून आपल्या मनात चाललेली खदखद व्यक्त केली आहे. पक्षाच्या भल्याचा मी नेहमीच विचार करत आलो आहे. त्या तळमळीतूनच पक्षाच्या बैठकांमध्ये मी अनेक मुद्दे मांडत असतो. मात्र माझ्या मुद्द्याकडे पक्ष नेतृत्वाकडून दुर्लक्ष होताना दिसत आहे. माझं म्हणणं, मी करत असलेलं काम याकडे गांभीर्यानं पाहिलं जात नाही. विशेषतः पक्षाच्या वरिष्ठ नेत्याकडून माझी निराशा झाली आहे. मी मांडलेला एकही मुद्दा संसदेतही उठवला जात नाही. त्यामुळे माझ्या मनात न्यूनगंडाची भावना निर्माण झाली आहे, अशी व्यथा शशी थरूर यांनी सोनियांना लिहिलेल्या पत्रात मांडली आहे. थरूर यांनी एकीकडे नाराजीचा सूर आवळताना माझ्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ काढला जाऊ नये, मी पक्षाशी एकनिष्ठ राहूनच यापुढे काम करत राहणार आहे. मी नेहमीच पक्षहिताला प्राधान्य दिलंय आणि देत राहीन, अशी सावरासावरही केली आहे. दरम्यान थरूर सतत काही ना काही कारणाने चर्चेत असतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्तुती केल्यानेही त्यांना अनेकदा काँग्रेस हायकमांडच्या रांगाला सामोरे जावे लागले. विदर्भ माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि ते मी मिळवणारच, अशा स्वरूपाची शपथ घेत विदर्भवाद्यांनी वेगळं विदर्भ राज्य मिळवण्याचा निर्धार केला आहे. लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून नागपूरच्या व्हरायटी चौकात विदर्भवाद्यांनी वेगळा विदर्भ राज्यासाठी शपथ घेतली आहे. शिवाय विदर्भातील कोळसा, पाणी आणि जमिनीचा वापर करून निर्माण होणारी वीज विदर्भातील जनतेला महागात खरेदी करावी लागते. विदर्भात अनेक ऊर्जा प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना प्रदूषण आणि पाण्याचा दुर्भिक्षाचा सामना करावा लागतो, असा आरोपही विदर्भवादाकडून करण्यात आला आहे. दरम्यान विदर्भात होणारी वीज विदर्भातील जनतेला अखंड आणि स्वस्तात मिळावी या मागणीसाठी वीज बिलाची होळीही करण्यात आली आहे.
वीज वितरण कंपनीच्या गलथान आणि भोंगळ कारभाराचा फटका आज एका पोलीस कुटुंबाला बसला आहे आणि एक महिला आपल्या घरासमोर उभी असताना वीज वितरण कंपनीची विद्युत वाहिनी खाली जमिनीवर पडून ती महिला मरण पावली आणि एक युवती आणि एक बालक गंभीर जखमी झाले आहेत. दुर्दैव आलेले सर्वजण पोलीस कर्मचाऱ्यांचे नातलग आहेत. नांदेड शहराच्या चिखलवाडी ते हिंगोली उड्डाण पुलाकडे जाणाऱ्या रस्त्यावर माऊली हॉस्पिटल समोर असलेल्या एका घरातील मनमीत कौर वय वर्ष सव्वीस, त्यांची बहीण नेहा कौर वय वर्ष सव्वीस आणि भाचा खलतार सिंग वय वर्ष आठ हे आपल्या घरासमोर उभे असताना त्यांच्या अंगावरून जाणारी वीज कंपनीची उच्च दाबाची विद्युत वाहिनी तुटली आणि खाली जमिनीवर उभ्या असलेल्या या तिघांवर पडली. त्यांचे शरीर त्यामुळे काळे पडले. मनमीत कौर जागीच मरण पावल्या. गंभीर जखमी नेहा कौर व भाचा खलतार सिंग या दोघांवर नांदेडच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या भागात असलेले वीज वितरणचे काम थुक्का पॉलिश केल्यासारखे आहे. मे महिन्यात वीज वितरण कंपनीस विद्युत कंपनीस लाखो रुपयाचा निधी विद्युत वाहिन्याच्या देखभालीसाठी मिळतो, पण काहीच देखभाल केली जात नाही हे आज दिसले. अनेक जागी जॉईंट केलेले वीज तार त्या भागात आहेत. लोकांची सुरक्षा लक्षात घेता तेथे असे वीज जॉईंट करू नका असे अनेक अर्ज जनतेने वीज वितरण कंपनीला दिले आहेत, तरीही काहीच उपाययोजना करण्यात आली नाही आणि आज त्या वीज वितरणाच्या गलथान आणि भोंगळ कारभाराचा फटका एका कुटुंबाला बसला. घटना घडताच पोलीस उपाधीक्षक संजय निकम, अशोक बनकर, पोलीस निरीक्षक रघुनाथ कदम, गुरुद्वारा बोर्डाचे सदस्य राजिंदर सिंग, तेजू बादशाह, नगरसेवक गुरमीत सिंग नवाब आणि अनेक लोक आले आणि शांतता राखली. पुढील कायदेशीर प्रक्रिया होणार आहे. शांतीची तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. विश्रांतीनंतर पुन्हा
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. गाव स्वच्छ व सुंदर करण्यासाठी घर तेथे शौचालय बांधून त्याचा वापर करणे आवश्यक आहे. त्यामुळे गावातील आरोग्यमान सुधारण्यास निश्चित मदत होईल असे मत जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांनी व्यक्त केले आहे.
कंधार तालुक्यातील कंधारेवाडी येथे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधकाम करून त्याचा वापर करणाऱ्या पात्र सव्वीस कुटुंबांना प्रोत्साहनपर धनादेशाचे वाटप वर्षाताई भोसीकर यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक एकतीस जुलै रोजी वाटप करण्यात आले. त्यावेळी त्या बोलत होत्या. सरपंच मारुती दासरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा सरचिटणीस संजय भोसीकर, गट विकास अधिकारी किरण सायमोते, जनसंपर्क अधिकारी मिलिंद व्यवहारे, मिनी बीडीओ अरुण घोडसे, अंगणवाडी पर्यवेक्षिका चौत्राबाई घोडसकर, हनुमंतराव पेटकर, गंगाधर शेळगावे, रामेश्वर महाजनपुरी, विठ्ठल गल्लवाड आदींची यावेळी उपस्थिती होती. पुढे त्या म्हणाल्या की गाव विकासासाठी केंद्र व राज्य शासनाच्या वतीने चालणाऱ्या विविध योजनांचा लाभ गावकऱ्यांनी घेतल्यास गावाचा कायापालट होण्यास वेळ लागणार नाही. कंधारेवाडी येथील नागरिकांनी शौचालय बांधून गावाची शान राखली आहे. या गावाचा आदर्श इतर गावांनी घेण्याजोगा असून डासमुक्ती अभियानासाठी गावाने पुढाकार घेऊन सांडपाणी गटारात सोडण्याऐवजी शोषखड्डे तयार करून ते पाणी जमिनीत मुरवावे यासाठी नरेगामधून प्रत्येक कुटुंबाला दोन हजार रुपयाचा लाभ देण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे गावातील गटारे बंद होऊन गावात स्वच्छता राहील. तसेच प्रत्येक कुटुंबियांनी शौचालय बांधून त्याचा वापर केल्यास गावे स्वच्छ व सुंदर होण्यास वेळ लागणार नाही, असेही जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर म्हणाल्या. प्रारंभी ग्रामपंचायतीच्या वतीने उपस्थित मान्यवरांना शॉल, पुष्पहार व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गट विकास अधिकारी किरण सायमोते, संजय भोसीकर, मिलिंद व्यवहारे यांनीही गाव विकासासंदर्भात ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. पाचवी बातमी सविस्तर. देगलूर शहरातील मध्यवर्ती भागातील तळगल्ली येथील महावितरण कंपनीच्या खांबावरील मेन विद्युत वाहिनीचे वायर व्यवस्थित न जोडल्यामुळे अचानक तुटले. त्यानंतर आज बाजारचा दिवस असल्यामुळे रस्त्यावर प्रचंड गर्दी होती. एकच खळबळ उडाली. तुटलेल्या तारेमध्ये करंट होते. रस्त्यावरच्या मोटरसायकलवर व रस्त्यावर ते तार तसेच पडून होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. महावितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळे याच ठिकाणचे दुसऱ्यांदा करंट चालू असतानाही खांबाचे वायर तुटले. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे हजारो लोकांचे प्राण धोक्यात होते. या ताराखाली कोणीही आले असते तर जीव वाचला नसता, अशी चर्चा नागरिकातून व्यक्त होत आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. उत्तर प्रदेश टेक्निकल विद्यापीठाला डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचे नाव देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. खंडाळा घाटात दरड कोसळली, मुंबईकडे जाणारी वाहतूक विस्कळीत. I S I S संदर्भात केंद्रीय गृहमंत्र्यांची बैठक संपन्न, बैठकीस बारा राज्यातील डीजीपी होते उपस्थित. पश्चिम बंगालमध्ये मुसळधार पावसामुळे एकोणचाळीस जणांचा मृत्यू. पेट्रोल पंप चालकांचा अकरा ऑगस्टला एक दिवसाचा बंद, पेट्रोल डिझेलवरील एलबीटी हटवण्यासाठी बंदचा इशारा.
हवामान अंदाज तीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज एकोणतीस अंश सेल्सिअस ते तेहतीस अंश सेल्सिअस राहील. अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: माफीचा खरा अर्थ तुमचं नातं टिकवण्याची लायकी त्या दुसऱ्या व्यक्तीपेक्षा तुमच्याकडे जास्त असते. वर्षा पवार, नमस्कार लाईव्ह वाचक. हेडलाईन आणि याचबरोबर काँग्रेसमध्ये मी बेदखल, शशी थरूर यांचं सोनिया गांधींना पत्र. विदर्भ आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आम्ही मिळवणारच, विदर्भवाद्यांचा निर्धार. वीज कंपनीची उच्च दाबाची विद्युत वाहिनी तुटल्यामुळे एकाचा मृत्यू, दोन जण गंभीर जखमी. स्वच्छ सुंदर गावासाठी शौचालय आवश्यक, जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर. देगलूर येथे खांबाचे विद्युत तार तुटले. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.